म मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आज आषाढी एकादशी निमित्त हजारो भाविक भक्त जे आहे संत नामदेव महाराज या मंदिरामध्ये दर्शनाला येत, भाविक भक्तांची इथं हजेरी लागते. मराठवाड्याची पंढरी म्हणून उदयास आलेल्या नामदेव महाराज यांच्या जन्मस्थानी या ठिकाणी हजारो भाविक भक्त आपण माझ्या पाठीमागे बघू शकत असाल तर हजारो भाविक भक्त इथे दर्शनाला येत असतात आणि संध्याकाळपर्यंत या भाविकांची संख्या जी आहे लाखाच्या पार होऊन जाते. यासोबतच गेल्या नऊ ते दहा वर्षापासून इथे येणाऱ्या भाविक भक्तांच्या फराळाची आणि त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करण्याचा सातत्यानं जी सेवा करण्याचा उपक्रम जे लाभ आपल्या इथं राबवत आहे, जे आपल्यासोबत आता भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत माणिकराव लोंढे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ द्या की त्यांना किती वर्षापासून यांनी हा उपक्रम सुरू करतायत.
मी जवळपास नऊ ते दहा वर्षापासून आमच्या भूमीमंदी या भूमीमंदीच मी राहतो आणि दरवर्षी आषाढी वारीला मी जवळपास लाखो भाविक भक्तांना फराळाची व्यवस्था करतो आणि निश्चित मला भाविक भक्त फराळाचं सर्व मला इथून परिसरात लोकसुद्धा फराळ वाटप करण्यासाठी सहकार्य करतात आणि भाविकांनी ह्या फराळ घेऊन मला सुद्धा भाविक भाविकाबद्दल आनंद होतो आणि ही दरवर्षी ही सेवा मी चालू ठेवणार आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या भूमीतच आम्ही जन्माला आलो आणि निश्चित या भूमीत काहीतरी या भूमीचं लागतं म्हणून आपल्या पायथ्याला जवळच असलेलं संत शिरोमणी नामदेव महाराजांचं मंदिर आणि या मंदिरात एवढी भक्ती आपल्या भाविक भक्त या दर्शनासाठी येतात, निश्चित त्यांची सोय आपण म्हणून म्हणून मी दरवर्षी भाविक भक्तासाठी सर्व लाखो भाविक भक्तासाठी फराळाची व्यवस्था मी माझ्या स्वखर्चाने करत आहे.
आपल्याला ही सेवा करताना कशी अनुभूती होती?
निश्चित ही सेवा करताना मला अतिशय आनंद वाटतोय की बाबा आपल्या पायथ्याशी असलेलं हे संत नामदेव महाराजांचं मंदिर आणि इथं भाविक येतात आणि ही सेवा करत असताना अतिशय आनंद येतोय. गोल गोळ गोपाळ या प्रसादाचा लाभ घेतात आणि निश्चित ते सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत असतात. निश्चित यांच्या आशीर्वादानं आपलं सुद्धा काहीतरी सर्व चांगलं होत असतं म्हणून मी हा उपक्रम करतो.
तर हे होते बीजेपीचे भाजपचे तालुकाध्यक्ष माणिकराव लोडे पाटील यांनी गेल्या नऊ ते दहा वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबवला आहे आणि संत नामदेव चरणी ही प्रार्थना सुद्धा केलेली आहे की माझ्या हाताला असंच बळ देव, जेणेकरून मी वारकऱ्यांच्या आणि भाविक भक्तांच्या असेच सेवेत नेहमी लीन राहो. यासोबतच आपण बघत राहा म मराठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.